शाळेत नाही गेले आज.
बैल आज शाळेत कसे जाते?
आणि तुमच्या नावाचं वारं सुटलं इकडून खालच्या डोंगराकडून.
आज बैलाचं लग्न होतं. खालच्या डोंगराकडून वय.
हो, लय घो- घोटाळे केले म्हणून तुम्ही. हा, मग काय, बैल शाळेत नाही गेले आणि गाडी टायर मध्ये हवा कमी त्यांच्या, आणि त्यांच्या नावाची कंप्लेंट आली डायरेक्ट माझ्याकडं वरनं खाली. चाळीस पोती डिझेल गेलं साहेबांच्या गाडीला.
साहेब राहायला कुठं काय की लय पोळ्याच्या दिवशी आले.
आम्ही जमिनीवर राहायला. नाही, जमिनीवर राहायला.
असं आहे का?
हम्म. काय करायचं, मिठाची का लांबाची केस?
लांबवा ना अजून.
नाही नाही, आपले माणसं आहेत म्हणून सोडून द्यावं लागलो बरं का, नाही तर घातलाच ना गोळ्या.
बैल सजले का नाही तुम्ही?
हम्म.
बैल सजले का नाही?
बैल शोधली की छपरावर बांधली बैल आता. हो, खाली ऐका ना की बैल बांधायला कसं डायरेक्ट छपरावर बांधून टाकली बैल.
छपराव बांधले का?
पलीकडचा किती वेळ शाळात?
बैल का?
हो.
परेडला बैल शाळेत जातो ना.
किती वेळ आहे?
त्यो बालवाडीत देऊ बैल.
हो, बालवडीच आहे. त्यांनी सरला नापास केला असेल, तो पास झाला असेल.
हा हा, आडाला अंगणवाडीत आहे.
हम्म. आणि तुम्ही पहिलीला.
पहिलीला.
हम्म. जमलं जमलं का नाही तुमचं अजून?
तुम्ही किती? नाही ना अजून.
तुम्हाला बघितली मुलगी, नका टेन्शन घेऊ, उद्या येणार ट्रॅक्टर मध्ये टायर काढून.
असं आहे का?
हो, बाहेरून ऑनलाईन मागून घेतली या बॅटरी काढून फोन केलता.
कोणत्या देशातून?
वाना गोनाची चौदा काळाची, एक लिटर दुधी प्यायला, काळ्या जाताची, पांढऱ्या केसाची, कलर गेला तर पैसे परत, गॅरंटीचा माल आहे बघा.